आज आहे ना मेसमध्ये मी महाराष्ट्रन पद्धतीने ना मासवडी बनवलेली आहे. एकदम टेस्टी रेसिपी आहे मंडळी. महाराष्ट्रामध्ये पाहुणे जर आले घरी तर ही रेसिपी ना आवर्जून बनवली जाते. आणि याच्याबरोबर मी रस्सा पण बनवलेला आहे, मासवडी आणि रस्सा. तर व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला लगेच समजन मासवडी कशा पद्धतीने बनवलेली आहे ती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता मासवडीचा मसाला तयार करूया. एक पळी इतकं तेल मी कढईमध्ये गरम करून घेतलं. त्यामध्ये 2 कांदे उभे चिरून टाकलेले आहेत आणि कांदा गुलाबी रंगावर आला की लगेच त्याच्यामध्ये मी एक वाटी खोबऱ्याची किसून टाकलेली आहे. कांदा खोबरं चांगलं गुलाबी रंगावर परतून घेतलं. लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकली आणि सर्व तिन्ही जिन्नस चांगल्या भाजून घेतल्या आणि साईडला करून घेतलं हे. आणि त्यामध्ये लगेच 1 वाटी मी तीळ टाकलेले आहेत, सफेद तीळ. आता हे सफेद तीळ आहेत ना आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे, कारण की मासवडीची चव आहे ना ह्या तिळांवरतीच असते, म्हणून हे तीळ आहेत ना चांगले खमंग असे भाजायचे. आता हे चारही जिन्नस चांगले भाजलेले आहेत, मिक्स करून घेतले मी चांगले. लगेच त्याच्यामध्ये आहे ना एक सपाट वाटी मी छोटी भाजलेले शेंगदाणे टाकले आहेत. मिक्स करून आहे ना एका डब्यात काढून घेतलं, थंड करून घेतलं हे. नंतर थोडासा घरगुती मसाला, थोडासा गरम मसाला, हळद, जिरा पावडर आणि लसूणाच्या 2 कुड्या आणि कोथिंबीर टाकून ना हे मिक्स करून घेतलं चांगलं पहिलं. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ना हे भरड असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त जाडसर वाटायचं नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यममध्ये वाटून घेतलं हा मसाला. आता एका डब्यामध्ये काढून साईडला ठेवून घेतला. आता आहे ना इथं मिरची, लसूण आणि मीठ हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे मी. आणि कढईमध्ये तेल गरम करून घेतलं मी आणि त्यामध्ये जिरं टाकलं. जिरं तटल्यानंतर ही मिरची लसूणची पेस्ट, आता याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे, मीठ नाही टाकायचं, ते टाकून आहे ना परतून घेतलं. पाव चमचा हळद टाकली आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आणि ही फोडणी करून घेऊन त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची झाकण देऊन. आता उकळी आलेली आहे तर यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ आहे ना चांगलं चाळून घेतलं. बेसन पीठ मात्र चाळायचं, नाहीतर ना हे जे बेसन आपल्याला हटताना ना भरपूर गिठोळ्या पडतात, म्हणून ना बेसन चांगलं चाळून घ्यायचं पहिलं आणि लाटण्याने हे हटून घ्यायचं स्लो गॅस करून. आता हे हटून झालेलं आहे. आता थोड्याफार गाठी पडल्या ना तर चमच्याच्या साहाय्याने अशा त्या फोडून घ्यायच्या चांगल्या. तर इथे ना मी सर्व गाठी ना चमच्याच्या साहाय्याने फोडून घेतलेल्या आहेत. आता हे बेसन आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर ना आता याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊया, म्हणजे हे बेसन चांगलं शिजन. तर 2-3 मिनटंच आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे बेसन चांगलं शिजतं, कच्चं राहत नाही आहे. तर झाकण दिलं 2-3 मिनटं. आता इथं बेसन शिजलेलं आहे आपलं. आता एकदा चांगलं मिक्स करून घेऊया आणि लगेच आपल्याला आता वडी थापून घ्यायची आहे.
तर आता हे बेसन आहे ना चांगलं शिजलेलं आहे. तर मी इकडं ना लगेच पोळपाटावरती एक वल्ला कपडा करून घेतलेला आहे. रुमाल वगैरे काही घ्यायचा कॉटनचा आणि त्यावरती ना कोथिंबीर टाकून हे बेसनचं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं थापून घ्यायचं बेसन. आता हे जे उंडा आहे ना जास्त पातळ पण नाही थापायचा आणि जास्त जाड पण नाही, मध्यममध्ये ठेवायचा. आता हे थापून झाल्यानंतर ना तो जो बनवलेला मसाला आहे आपण तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्त अशी याचा रोल बनवून घ्यायचा. आता रोल बनवताना ना सावकाश बनवायचा, कारण बेसन गरमच असतं. ही प्रोसेस आहे ना गरम गरम आहे तेव्हाच करायची. तर असा रोल बनवत बनवत न्यायचा, म्हणजे मसाला पण बाहेर निघला नाही पाहिजे. रोल बनवलं ना तर याला मासोळीसारखा शेप द्यायचा हाताने, मग म्हणजेच याला म्हणतात मग मासोळी वडी, म्हणजे मासवडी बोलतात, कारण याला मासोळी शेप असतो तो. तर इथं बघा मस्त अशी आपली मासवडी तयार झालेली आहे. तर ही साईडला काढून घेऊया आणि सेम प्रोसेस फॉलो करून ना दुसरी पण मासवडी वडी ना अशीच आपल्याला थापून घ्यायची आहे आणि शेप देऊन घ्यायचा आहे. तर परत मी असं पीठ थापून त्याच्यावरती मसाला टाकून आहे ना हे रोल बनवून घेतलेला आहे व्यवस्थित असा. तर घट्ट असा टाईट रोल बनवायचा, म्हणजे मसाला सुटणार नाही आहे. तर इथं मी माझे दोन्ही रोल असे घट्ट टाईट हे बनवून घेतलेले आहेत. आता हे आहे ना थंड करून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये ठेवून थंड करूया, तोपर्यंत आहे ना आपण मासवडीचा आहे ना रस्सा बनवूया. तर कढई परत तीच तापत ठेवलेली आहे मी, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि अर्धी वाटी खोबरं आहे ना चिरून घेतले मी, ते टाकले आणि ते खोबरं गुलाबी रंगावर भाजून घेतलं, साईडला करून घेतलं. तसंच मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे आणि तो त्याच्यामध्ये टाकला. आता कांदा जास्त जाळायचा नाही, गुलाबी रंगावरच भाजायचा. तर 2 चमचे तीळ, 1 चमचा खसखस परत त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घेतल्या आणि 2 मिरच्या हिरव्या टाकलेल्या आहेत, परतून घेतल्या आणि भाजलेलं खोबरं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं. आता अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आणि ते व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घेतलं. गॅस बंद केलेला आहे. आता हे वाटण झालेलं आहे आपलं, मिक्सरला वाटून घ्यायचं थोडंसं पाण्याचा वापर करून. लगेच कढईमध्ये तेल गरम करून घेतलं 3-4 चमचे मी आणि वाटलेलं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता हे वाटण आपल्याला खमंग असं परतून घ्यायचं चांगलं, म्हणजे चांगलं व्यवस्थित भाजलं ना तर जी आपल्याला रस्सा बनवायचा आहे तो पण चांगला होतो. 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा काश्मीर मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकला आहे अर्धा चमचा आणि परतून घेतले तेल सेपरेट होऊपर्यंत मसाला. आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. थोडंसं गरम पाणी पहिलं टाकलं म्हणजे मसाला जळणार नाही आपला. परतून घेतलं चांगलं तेल सेपरेट होऊपर्यंत. नंतर त्यामध्ये मी 2 मोठे तांबे पाणी टाकलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. पाणी मात्र गरम टाकायचे, म्हणजे कलर पण चांगला येतो, तरी पण चांगली येते आणि टेस्ट पण चांगली येते रशाला. आता उकळी काढून घेतली, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकली आणि ना स्लो गॅस करून त्या 5 मिनटं चांगली उकळून घेतली, म्हणजे चांगला कड येतो रश्श्याला आणि टेस्टी होती. मग इथं रस्सा आपला चांगला. तर इथं बघू शकता, कलर पण अप्रतिम आलेला आहे. तयार झाला आपला झणझणीत मासवडीचा रस्सा. तर मासवड्या पण आपल्या इथं थंड झालेल्या आहे. तर सुरीने आपण कट करून घेऊया. तर इथं बघा, मस्त अशा कट होत आता मासवड्या, कुठंही तुटत नाही आहेत. तुम्हाला एक दाखवते मी बघा, एकदम छान मासवडी तयार झालेली आहे मंडळी आणि तेवढीच टेस्टी झालेली आहे. तर मला दोन मेजचे ताटं होते जेवणाचे, त्यांच्यासाठी ही मासवडी आणि रस्सा बनवला होता मी. तर मासवडी कट करून झाल्याच्यानंतर मी लगेच बाजरीच्या भाकरी टाकून घेतल्या. तर एका डब्याला मला चपात्या द्यायच्या होत्या आणि एका डब्याला बाजरीची भाकरी द्यायच्या होत्या. तर घरी पण मला बाजरीच्या भाकरी लागत होत्या म्हणून मी जास्त बनवल्या. तर बाजरीच्या भाकरी तयार झाल्याच्यानंतर इथं ताट मी तयार केलेलं आहे मासवडीचं. तर तुम्हाला आजची मासवडीचा रस्सा आणि मासवडी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.